नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका म्हणजे प्रेक्षकांच्या आवडीचा विषय. त्या स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रत्येक मालिका प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेते. मालिकेतील कलाकारही प्रेक्षकांना आपलेसे वाटू लागतात. त्यात मालिकेसोबत कलाकारांबद्दलही जाणून घेण्यासाठी चाहते कायमच उत्सुक असतात. अशीच एक लोकप्रिय ठरलेली मालिका म्हणजे प्रेमाची गोष्ट. या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मात्र मालिकेतील मुक्ताच्या खऱ्या आयुष्यातील नवऱ्याला तुम्ही पाहिलं का? आता मालिकेत मुक्ताने तिच्या खऱ्या पतीसाठी खास पोस्ट शेअर केली आहे. यापूर्वी मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान दिसत होती. मात्र काही कारणामुळे तेजश्रीने मालिकेला रामराम ठोकला. त्यानंतर मुक्ताच्या जागी अभिनेत्री स्वरदा ठिगळे ही भूमिका साकारते. प्रेक्षकांनीही तिला मुक्ता म्हणून स्वीकारलं आहे. तिचा अभिनय देखील प्रेक्षकांना आवडतोय. स्वरदा सोशल मीडियावर सक्रिय असते. तिच्या लग्नाचा आज पहिला वाढदिवस आहे. त्यानिमित्त तिने तिच्या पतीसाठी खास पोस्ट शेअर केली. तिची ही पोस्ट पाहून पोस्ट सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. स्वरदा तिच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होताच नवरा सिद्धार्थसोबत गोव्याला फिरायला गेली आहे. याचे काही सुंदर क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद करून लग्नाच्या वाढदिवसानिमित्त पोस्ट केलं. इंस्टाग्रामवर हे फोटो शेअर करत केसांमधील वाळू, हवेतील बोचरेपणा आणि सुंदर आठवणी तयार करण्यासाठी ही पद्धत, तीनशे पासष्ट दिवस एकत्र सहवासाचे, असं सुंदर कॅप्शन देखील तिने या फोटोला दिलं आहे. स्वरदाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्रीने दोन हजार तेरामध्ये आलेल्या माझे मन तुझे झाले या मालिकेच्या माध्यमातून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. त्यानंतर तिने प्यार के पापड, सावित्री देवी या हिंदी मालिकांमधूनही काम केलं. अखेर स्वरदा स्वराज्य सौदामिनी तारा राणी या मालिकेत झळकली. त्यानंतर आता ती प्रेमाची गोष्टमधून कमबॅक केलं आहे.